सासरा जावयाचं प्रेम बघा. आम्ही आल्यानंतर पप्पांनी तिथून आडव्या वाटात आले, धरून आणलं घरी. नंतर जेवायला केलेलं होतं, तर जेवायला म्हणले मी देऊ का चुरून? ते म्हणले नको मी खातो. आणि मेन म्हणजे त्यांना त्यांच्या दोन्ही पण डोळ्याने दिसत नाही, कारण पलीकडल्या डोळ्यातून पाणी येते आणि अलीकडला डोळा ओपन केला ना तर पलीकडल्या डोळ्यातून बी पाणी येते, म्हणून ते दोन्ही पण डोळे झाकून ठेवावं लागते ते. म्हणून त्यांना स्वतःच्या हाताने म्हणजे खायचं कुठे काही खालच्या वस्तूच दिसत नाहीत किंवा चुरता येत नाही. तर मी चुरून दिलं आणि त्यांना सांगितलं की इथं इथं ठेवलेली प्लेट, तर ते त्या दिशेने हात करून खाल्लं. मग त्यांनी त्यांच्या हाताने उगं 2-4 घासं खाल्ले. नंतर औषध टाकायचं होतं, तर बाहेर म्हणलं धूळ वारा काही येते, अचानक वाळवट येते, म्हणून मग मध्ये आणलं. डोळा पहिला ते वाईपने तसलं ते दिलंय, तिथून मेडिकलमधून घेतलं आहे आम्ही. त्यांनी व्यवस्थित स्वच्छ पुसून घेतला पहिला डोळा मी, कारण इन्फेक्शन नको व्हायला म्हणून पहिला डोळा पुसला, नंतर साईडचं थोडं पुसलं. आंघोळ पण नाही आता 1-2 दिवसापासून, सगळं त्या पट्टीने त्यांनी एवढी घाण झालेली होती, तरी हॉस्पिटलमध्ये डॉक्टरनी त्यांनी साफ केलेलं होतं. नंतर त्यांना 2-3 डोळ्यात टाकायच्या ट्यूब आहेत, सकाळ संध्याकाळ गोळ्या वगैरे आहेत. एक ट्यूब दिवसातून 6 वेळेस टाकायची, बाकीच्यांचा टाईम वगैरे लिहिलेला आहे त्याप्रमाणे टाकायच्यात आहे. आणि शिवांशचं पण काय झालं, आम्ही घरी आलोत आणि शिवांश पण पडला, म्हणजे त्याचं पूर्ण वरचा होठ सुजला आहे, त्याच्या जिभेमध्ये दात बुडाले ते, तर खूप अवघड झाले आमच्या, काय मागं साडेसती लागली काय माहिती. त्याच्यानंतर मी चव्हाण साहेबाच्या डोळ्यामध्ये ड्रॉप्स टाकले, जेवढे होते 4च्या टायमिंगचे तेवढे आज 4 वाजल्यापासून सुरू केले ते टाकायला. आता आम्हाला नेक्स्ट भेट म्हणजे जायचे डॉक्टरांकडे गुरुवारी, म्हणजे आत्ता काय सोमवार मंगळ 2-3 दिवसांनी जायचे. आणि मी हे म्हणते की डोळ्यामध्ये जे ऑपरेशन असतं का ते हे सगळ्यात मोठे रेटिना डिटॅचमेंटचं. तर त्याच्यानंतर चव्हाण साहेबासाठी ज्यूस केला ॲपल आणि त्या चिकूचा, तर ते पण 2च घोट पिले, जास्त काही पिले नाही, त्यांना पिऊच वाटला नाही, त्यांना काही खाऊ वाटा नाही, खाल्लं की उलटी होती म्हणून खाली पाटी भरून ठेवली मातीची. ते खूप जास्त हालं व्हायले त्यांचे, म्हणजे एवढं सगळ्यांना खुश करायचे, खुश ठेवायचे, आणि आज त्यांच्या स्वतःवर वेळ आली. आणि आता जवळपास 1 ते 1.5 महिना त्यांची हीच सिच्युएशन राहणार आहे, त्यांना घराच्या बाहेर पण नाही निघायचे. हे आमचे फॉलोवर आहेत, म्हणजे आम्ही त्यांना जसं फॅमिली समजतो, तर ते भेटायला आले होते. आणि हॉस्पिटलमध्ये पण ना 4-5 खूप जणं, म्हणजे 4-5 जणं भेटायला आले होते, असेच न ओळखता, विदाऊट ॲड्रेस. इथं पप्पांनी त्यांच्यासाठी खायला आणलं होतं बाहेरून, पिस्ता होता, काजू होते, बदाम होते, काळे मनुके होते, परत ते डिकवडा का काहीतरी करायचं आहे त्याचं सामान होतं, खारी खोबरं ते. तर पप्पा यांच्यासाठी खायला आणलं होतं, तर त्यांना दे, तर त्यांचं खांडकुंड खांडकुंड सुरू होतं त्यांचं, म्हणजे काही हो आपण त्यांना चिकन मटन पाहिजे, पण त्यांना नाही देणार आत्ताच तरी. तर बघा इकडं सुरू होतं, मग 2-4 2-4 सगळ्यातले दिले आणि म्हणलं खा, त्याच्याशिवाय तुम्ही लवकर बरे होणार नाहीत. ते घरात एवढे कोंडून कधीच राहिले नाहीत, आता त्यांना पहिल्यांदा राहावं लागत आहे, पण काय करणार, ऑप्शन नाही, कारण त्रासच तेवढा होतोय.